नवरात्री लक्ष्मी पूजन. नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? सध्या नवरात्री सुरू आहे आणि याच दरम्यान मला माझ्या एका फ्रेंडकडे लक्ष्मीपूजन आणि Lalitsahastranam पठण यासाठी बोलवण्यात आलं होतं. मला त्या दिवशी जायला जरा वेळच लागला, कारण ऑलरेडी मी एका भोंडला कार्यक्रमाला गेले होते. भोंडल्याचा कार्यक्रम आटपल्यानंतर मी इथे आले. आल्यानंतर मी सगळ्यात पहिले लक्ष्मीपूजनाचं दर्शन घेतलं आणि तुम्ही बघू शकता तिने किती सुरेख असं डेकोरेशन केलं होतं आणि लक्ष्मीपूजनाची आरास मांडली होती. ही आहे माझी मैत्रीण पद्मा. पद्मा ही मूळची हैदराबादची आहे. पद्माची मुलगी आणि माझी मुलगी ह्या मैत्रिणी आहेत, त्यामुळे आम्ही दोघी खूप वर्षापासून मैत्रिणी झालो. आणि तुम्ही बघू शकता पद्माने जेवायला किती आयटम केले होते. तर इथे होतं फ्रूट कस्टर्ड, त्यानंतर पीनट सॅलड, मूगवडा, मेदूवडा, इडली, चटणी, खूप प्रकारच्या चटण्याही होत्या. आणि तुम्ही बघू शकता की किती लार्ज क्वांटिटीमध्ये तिने स्वतः घरी बनवलं होतं. यामध्ये चटण्यांचे प्रकार मला खूप युनिक वाटले. ही होती काकडीची चटणी आणि त्यानंतर इथे होतं हे स्पायसी टोमॅटो चटणी, त्यानंतर हे होतं टॅमरिंड राईस आणि ही आहे आपली चुक्याची भाजी. आणि ह्या पोळ्या तिने I think बाहेरून आणल्या होत्या. त्यानंतर पनीरची भाजी होती, बटाट्याची रस्सा भाजी होती आणि हे होतं सुक्कं वांगं. हे हैदराबाद स्टाईलचं, जसं आपण खारं वांगं करतो त्यामध्ये हे काहीतरी हैदराबादी स्टाईलचं एक वांगं होतं. आणि त्यानंतर इकडे होता पुलाव, व्हेज पुलाव आणि त्यासोबत तिने ठेवलं होतं प्लेन राईस आणि इथे होतं कर्ड, त्यानंतर यम्मी असं सांबर जे की मला खूप आवडतं, त्यानंतर ते पापड. आणि हे जे होतं ना हे होते आप्पे आणि आप्प्यांमध्ये आपल्या पुरणपोळीचं सारण, म्हणजे बेसिकली पुरणाचं सारण या आप्प्यांमध्ये भरून आप्पे पॅनमध्ये हे बनवलं होतं. आणि नंतर होतं रसमलाई, ही बाहेरून आणलेली होती. आणि पद्मा ही खूप छान अशी साडी घालून मस्त रेडी झाली होती. मला तिची साडी फार आवडली आणि त्यानंतर तिने मला हळदी कुंकू दिलं आणि आमचा फोटो काढताना गोंधळ झाला, त्यावरच आम्ही सगळ्याजणी हसत होतो.
I will take two gifts. Thank you so much, Vidya. You need one more?
Video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोवर बाय.